बापू समर्थकांचं नाही, दक्षिण मधले सगळे जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, तर या निवेदनामध्ये आपण बघितलं असेल त्यांनी कुठल्याही आमदारांचं इथले नाव दिलेलं नाहीये.
या बातमीचे प्रायोजक VR Pawar sarees, Chatigalli, Solapur.
Bharatiya Janata पार्टीची भूमिका स्पष्ट आहे की माननीय प्रदेश अध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पालकमंत्री यांच्या समवेत या सगळ्या गोष्टींची चर्चा होऊनच हे निर्णय होत असतात. त्यामुळे शहराचा याच्यामध्ये फार मोठा सहभाग नसतो, कारण जेव्हा अशा मोठ्या नेत्यांचे प्रवेश पार्टी करत असते तेव्हा पार्टीने काहीतरी त्याचा हिताचा विचार केला असेल, पार्टीने या संदर्भामध्ये काहीतरी बेरजेचं राजकारण केलेलं असेल आणि या संदर्भामध्ये माननीय बापूंची पण माझी या विषयावरती चर्चा झालेली आहे, माननीय पालकमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे, प्रदेश अध्यक्षांची चर्चा झालेली आहे आणि प्रदेश अध्यक्षांनी बापूंची चर्चा करून या बाबतीमध्ये ते नक्की निर्णय घेतील. हे जे कार्यकर्त्यांनी आता निवेदन दिलेलं आहे, जे येणाऱ्या नेत्यांच्या विरोधामध्ये हे जे निवेदन दिलेलं आहे, त्यांच्या भावना प्रदेश अध्यक्षांपर्यंत आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत, पालकमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी नक्की करेन आणि सर्व कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्याचा माननीय पालकमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री नक्की विचार करून निर्णय घेतील असं मला वाटतं. तर या निवेदनामध्ये आपण बघितलं असेल त्यांनी कुठल्याही आमदारांचं इथले नाव दिलेलं नाहीये, त्यामुळे कार्यकर्त्यांची जर नेमकी भूमिका कळली की कोणाला नेमका त्यांचा विरोध आहे तर त्या संदर्भामध्ये माननीय प्रदेशाध्यक्षांची चर्चा करून त्या बाबतीमध्ये निर्णय घेतले जातील.
खरं तर दक्षिणमध्ये महापालिकेला मागच्या वेळी जवळपास जे 9 नगरसेवक निवडून आले ते देखील ऐनवेळेस पक्षामध्ये घेतल्याचं देखील बोललं जाते. पक्षातील काही
आता हे तर आमच्याच पक्षाचे कार्यकर्ते आहेत, इथे नगरसेवक सगळे उपस्थित आहेत, यामध्ये संगीताताई असतील, आमचे नगरसेवक हा अश्विनीताई असतील, मुच्चेताई असतील, हे सगळे तर ऐन वेळेला पक्षात आलेले नाही आहेत. बापूंनी या सगळ्या त्यांच्या भागातल्या लोकांची निवड करताना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हाच क्रायटेरिया घेऊन त्यांना पदं दिलेली आहेत आणि निवडून आलेले, त्यामुळे ऐन वेळेला आले वगैरे असं काही नाही आहे. हे सगळे आमचे जुनेच कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टीचे.
पण मग
दक्षिण पंचायत समिती
पण मला असं वाटत नाहीये की या सगळ्या लोकांवरती अन्याय होईल.
या सगळ्या लोकांचा विचार, जे पंचायत समिती आपल्या ताब्यात आहेत, जे जिल्हा परिषद गट आपल्या ताब्यात आहेत, जे आपल्या नगरसेवकांचे वॉर्ड आपल्या ताब्यात आहेत, जिथे आपली निवडून येण्याची शक्यता आहे, अशा कुठल्याही कार्यकर्त्यांवरती अन्याय होईल असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची जी त्यांना अविश्वास वाटतोय तो कार्यकर्त्यांना पण माझी विनंती आहे की हे सगळं तुम्ही सोडून द्या, या आपल्या मनाच्या काही गोष्टी करू नका. या सगळ्यांना विश्वासात घेऊनच प्रदेश अध्यक्ष असतील, पालकमंत्री असतील आणि बापू सुद्धा या प्रक्रियेमध्ये आहेत. त्यामुळे या सगळ्यांना विश्वासात घेऊनच या बापूंशी माझं या विषयावरती बोलणं झालेलं आहे. आपण बापूंना विचारू शकता. तुम्हाला खोटं वाटत असेल तर आंदोलन करू नका. तुम्हाला मी सांगते, बापूंना फोन लावून द्या. मी बापूंशी माझं सगळ्यांचं बोलणं झालेलं आहे.
खाली घ्या.
बापूंनी मला सगळ्यांना, बापूंशी माझं बोलणं झालंय. बापूंचं प्रदेशाध्यक्ष आणि माननीय मुख्यमंत्री यांच्याशी पण बोलणं झालेलं आहे आणि हा जो निर्णय होतोय हा सगळ्यांना विश्वासात घेऊन नक्की घेतला जाईल. बापू समर्थकांचा नाही, दक्षिण मधले सगळे जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत ते पण या आंदोलनामध्ये सहभागी असेल, त्यांनाही माझं असं सांगणं आहे की प्रदेशाध्यक्षांच्या लेवलवरती हा विषय आपण नक्की सोडू. सगळे निर्णय आपल्या हायकमांडवरती आणि माननीय प्रदेशाध्यक्ष घेत असतात. आम्ही त्यांच्यापर्यंत ते पोहोचवायचं काम करतो, त्यांच्या लेवलवरती ते निर्णय होतात. स्थानिक लोकांच्या बाबतीमध्ये अशा प्रकारचे निर्णय घेताना प्रदेश विचार करेल. धन्यवाद.
तुमच्या स्वप्नातील घर आजच बुक करा समर्थ प्रसाद या भव्य आणि दिव्य अशा प्रकल्पामध्ये. बांधकाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. प्रकल्पाला एक वेळ अवश्य भेट द्या. शॉप्स 43 लाखांपासून, फर्स्ट फ्लोअर शॉप्स 22 लाखांपासून, 2 BHK flat 52 लाखांपासून, 3 BHK flat 71 लाखांपासून. भरपूर अम्युनिटीजसह सर्व सुविधा उपलब्ध. Sales office JJRV infra private limited, Siddheshwar Nagar, नवीन RTO जवळ, Solapur. बुकिंगसाठी संपर्क 9923233056 आणि 9923233083.